पुढली बातमी, अजितदादा गटाच्या सर्व प्रवक्त्यांना नोटीस पाठवण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी ही नोटीस पाठवली आहे. महायुतीबाबत राजकीय भाष्य बोलताना पक्ष नेतृत्वाशी मान्यता घेऊन बोलण्याची ताकीद देण्यात आलेली आहे. जागा वाटपाच्या आकड्यावरून वाद झाल्यामुळे प्रवक्त्यांना सूचना केल्या गेल्या अशी सूत्रांकडून माहिती मिळते. अजितदादा गटाच्या सर्व प्रवक्त्यांना नोटीस पाठवलेली आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी ही नोटीस पाठवली आहे.
महायुतीच्या तिन्ही प्रदेशाध्यक्षांचं हे मत आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांचं पण हे मत आहे. हे त्यांनी व्यक्तिशः मला फोन करून पण सांगितलं. पण आमची पण साहेबांना विनंती होती की आम्ही तुम्ही दिलेल्या सूचनेचं पालन करू, पण जर कोणी वारंवार बोलत असेल तर त्यालासुद्धा उत्तर दिलं पाहिजे. ते म्हणले ठीक आहे. त्याच्यानंतर दुसऱ्याच मिनिटाला चंद्रकांत दादांचं वक्तव्य आलं की मी पालकमंत्री होतो त्यावेळेस असं काही घडलं नव्हतं. तिथून सुरुवात झाली तर आज पण शिरूरमध्ये कोणीतरी बोललं आहे त्यांच्या भाजपचा कार्यकर्ता. त्याच्यामुळे आम्हाला पत्र साहेबांनी पाठवली, पक्षांनी पाठवली, ती मला अजून काही नोटीस मिळालेली नाही. आम्ही त्याच्या चाकोरीच्या बाहेर जाणार पण नाही. पण दोन्ही प्रदेशाध्यक्षांना माझी विनंती आहे, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना आणि शिंदे साहेबांचे प्रांताध्यक्ष जे कोणी असतील शिवसेनेचे त्यांना पण, की त्यांनी सुद्धा त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना आवरलं पाहिजे.